Guys, हे बघा माहीत घरात. Guys, welcome to my new blog. किती दिवस माझे ब्लॉग पडले नाही, कारण की कोणच नाही, एडिटर बिझी असतात का जॉबसाठी काय बिझी असतात. काही समजून घ्या थोडं. आता मी टाकायचा प्रयत्न करीन. आता माझ्या भरपूर ब्लॉग आहे, माझे बड्डे बिड्डेचे आहे, ते टाकायचा प्रयत्न करीन. कारण की आता मी मित्राचा कॉल आला, तो बोलतो अर्जंटमध्ये मुंबईला जायचं आहे, तर त्याने मला कॉल केला. तो पण आज लेट, लय खुश लेट झाला आहे. काही बघू शकता, अजून तर तो येत नाही. बघू आता मुंबईला काय घेत कशासाठी चाललो ते आम्ही तुम्हाला दाखवू. तुम्ही आता कंटिन्यू बघत राहा.
1 hour later.
बघू शकता आता मी आलेला आहे. याला नेहमी टाइम लागतो गाईस. हा याचा आहे ना नेहमी गाईस,
एक एक माणूस अजून येत आहे. काय?
गाईस याचा नेहमी टाइमपास असतो. आता आम्ही निघलेलो आहे, बघू शकता. आता वाजले किती रे?
12 कंपनी.
12 कंप्लीट झालेला आहे. लास्ट गाईस, आता पुढच्या वर्षी लग्न आहे.
पहिले पहिले ब्लॉग बनवला तो काय?
आता कशासाठी चालू आपण?
आपण हे चालून बेसला पॅन्ट वगैरे घ्यायला,
कपडे घ्यायला.
पॅन्ट शॉपिंग करायला का?
कपडे शॉपिंग करायला. हा.
मग एकदा आता आम्ही कोपर मला नाही घ्यायचं बाबा.
तुला काय घ्यायचं आहे का?
आपल्याला का
अंडर पॅन, अंडर पॅन.
जाकी
नव्वद साईज बरोबर.
जाकी घ्यायचे का तुला?
हां गाईस बघा, गोरा होण्यासाठी बघा उन्हाचे चाललो ना मी.
चड्डी डायरेक्ट परफेक्ट.
बघावतो परफेक्ट होणार हा त्यांची दाखवते ना.
परफेक्ट. अरे ते या करत लय बेकार त्यांचं.
कसा दिसतो मी?
ते चालेल.
सपोर्ट करा थोडा अजून नवीन अजून फोन घ्यायला, म्हणजे क्वालिटी वाढवायला.
हे कितना साईज आहे पहिले आपली बघतील. आता विचारेल तुम्हाला कितना आहे, बघतील.
क्वालिटी वाढवतो अजून गाईस.
हा ये ले गो बघतील. खरा दाखवतो
बघू शकता, सपोर्ट असू द्या तुमचा. मला माहिती आहे सपोर्ट करता तुम्ही. ब्लॉग का नाही येत ते विचारता मला, पण आता कसं एडिटर माझा बिझी असतो कामान, दोन काम करतो तो. सबस्क्राईब वाढत नाही, वाढवा वाढवा.
डायरेक्ट चिन्ह ठेवता, सबस्क्राईब वाढले नाही तर मी जीव देणार आहे अटल सेतूवरून.
मंगेश काय मंगेश आता सेटीवरून आता जाणार आहोत आम्ही गाईस. चला कंटिन्यू पुरवा.
खाली उडी टाकणार आहे.
गाईस याची भनकच निसते ऐका. यो निसा भनक करतो, याला उचलला आम्ही कोपरला. यो आई वालचा नाही कोपरला काय करतोय
थांबा, सुरुवात होईल.
ते धोका देतात ते तर कपडे आणायला, चड्डी बन्यान, चड्डी बन्यान नाही गाईस, पत्रिका आणायला. मित्राचा लग्न आहे, गौरव म्हात्रे.
शुभ कार्यासाठी आपण चाललो आहोत.
शुभ कार्यासाठी आम्ही त्याला या करतो. बघा वडाला कुलाबा मुंबई.
मधोमध आलेलो आहे. यो बेट आहे घारापुरी आहे गाईस, बेट आहे घारापुरी.
आयलंड
ए साले हे कशाला गेलं काय माहिती.
आणि 250 मीटर. हा, हे बघा, माणूस माहीत पडलेला आहे.
आता सेतूच्या मधोमध आलेलं गाईस, बघू शकता आता तुम्ही. एवढं थांबताना यांना फाईन मारायला पाहिजे गाईस.
हे रेस्क्यू स्टेशन आहे.
नाही नाही, रेस्क्यू हा म्हणजे कोण ऍक्सिडेंट झाला का त्यांना फोन करायचा गाईस. सॉरी.
आकांच्या जुन्या व्हिडिओ झाल्या अटल सेतूच्या, तवा आता ब्लॉग बनवतो का रे?
ए भाई गप. अरे थोडे दिवसांत ही बोट पण आपल्याच नावा होणार आहे, फक्त सपोर्ट असू द्या. आणि जो साधा म्हणून बघा 60च्या वरती स्पीड नाही
टोकलाय.
हे सर्व टाकला यो.
गाईस. गाईस बघू शकता ठोकलाय कोण, सगळं चुरा केलेला आहे वाटतंय.
आयावूनच पडला.
एक वर्ष पण नाही होऊन दिला वाटतं याला.
बेवर राहण्याचं रातचे पण दारू
आई बघा आम्ही स्वच्छ स्वाभिमान मुलगा, दारू नाही पित.
बाप बिगडी वाला.
बघा नीट व्यवस्थित गाडी बघा, एकच लाईनशी जातो ना मी बघा, वाकरीव नाही नेत तो. ड्रायव्हर मी पण आहे इथं, ड्रायव्हर किती 3 जण ड्रायव्हर, फक्त 2 फक्त शिकायचं त्यांना.
मला नाही गाडी येत, मला पण गाडी येत नाही, शिकवत नाही, मला नाही येत गाडी चालवता.
अरे क्रेटा मग ते का बायको चालवतो का तुझी? आता आम्ही CNG पंपावर पोहोचलेलो आहे, बघू शकता. आता आम्ही उतरत आहे इथं, कारण की अलाउड नाही.
गौरव म्हात्रेचा आमचा पंप आहे हा, फ्री CNG आहे.
फ्री CNG आहे, बघू शकता मुंबईला CNG टाकतो.
त्याच्याच लग्नाची पत्रिका घ्यायला आलो तुम्ही.
आल्या नीट चल चल उठूया. काय करते
थांब उतर, थांब थांब. अरे गॉगल घातली मी बघा कशी, 100वाली, 100वाली गॉगल आहे.
तेरा पप्पा छोड के गया था क्या?
हा तो मैं
बघू शकता आता CNG टाकतो. This is the हा हा this is the Mumbai guys, बघू शकता CNG guys. CIDCO में है भाई मेरा, नई गाड़ी ले अपन, गाड़ी घर पे रखी है
अपने साहब भी बाजू में बैठे हैं. आपला
गाइस. ये गाड़ी है, उसको गाड़ी नंबर नहीं पाठवता है
नंबर काय?
गाईस. आता CNG भरलेली आहे, बघू राणीच्या बागान थोडा दाखवतो तुम्हाला. बघा तुझा राणीच्या बागान पहिला आमचं काम करायचं आहे, ते झालं का राणीच्या बागान जातो.
पहिला काम करू आम्ही आमचा.
हे बघ, जावाला सगळे करत आहो, पण ते गौरवला जर अर्जंट पाहिजे पत्रिका लगीन जवळ आहे तर आपण काहीच करू शकत ना असा विषय.
काय होतं हा. अरे नाही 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 भाई, असं नको करू, त्या मी बोलतोय मी.
ते इसरू पण जाव बरा, ते कवा चिकटवाजात
हा अरे मी येतोय भाई उद्या.
आईच बोलावती का 8 वाजेपर्यंत याच्या ठेवाशी मठण पत्रिका द्यावला
काय
हा
ठेवाचे म्हणजे चिकटवायला लागतील ना ते.
ठेवायला म्हणजे एखाद झाले, दोन झाले बस.
एक एक झाली बस, पोस्टातून पाठवू ना आपण.
पहिली पत्रिका.
पण लय रे एक वाजला रे.
पहिली पत्रिका दिली गुलाची कुलदैवताला.
पण आता दुपारच्या बंद असत. अरे दुपारच्या बंद असेल तो. मला वाटतं ते अख्खी मोठी पिशवी देते का तो?
नाही.
मी तिला आऊस दिलं झाल्यानी.
ते कशात येईल? 250 रुपये देईल.
अरे मला वाटलं का
दाखव काहीच बघू शकता.
काय तोच आहे ना गौरव पालेवा.
तोच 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 आहे.
गौरव रितू, हा बरोबर.
तू
यासाठी याच्यानं कुरिअर केला सदा.
मग
बाय गाईस, ऑन रेकॉर्ड बोलतो.
काय नाव आहे? राणीचा बाग.
राणीचा बाग गाईस.
काहीतरी
भायखळा.
जिजा.
हां,
जिजामाता काहीतरी आहे नाही सर, उद्यान काहीतरी तो.
रोज दाखवलं.
हाजी आली, हाजी आली गाईस.
बघ याचा तारंगांचा
नाही लावल्या.
बघू शकता मुंबई.
झाकली का काय?
आम्ही अप्रतिम आता मुंबईमध्ये पोहोचत आहे.
काम चालू आहे ना कोस्टल रोड.
मुंबईमध्येच आहो आम्ही
क्रेन तरी कसली आहे.
आता. आता काहीतरी जाणार आहोत. ते आम्हाला राणीचा बाग बघायचं होतं पण बघायला नाही भेटत मित्रांनो, आणि बंद आहे. कुठे झालो आता?
अँटेरिया मॉलला चला चला
Interia mall, Interia mall.
चला.
काहीच माझी थोडी लँग्वेज खराब आहे, समजून घ्या.
थोडे कालची उतरली नाही त्याच्यामुळे लँग्वेज जाते.
नाही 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 बाबा, मी दारू नाही पित.
बँक पिलाय, बँक बँक पिलाय, बँक पिलाय, बँक.
दुधाचा पण व्यसन नाही बाई. चहा नाही पित मी कुठं.
हा मग बँक पिला मी.
हा, चहाचा पण व्यसन नाही, फक्त थंडा लिंबू सरबत.
हा थंडा उभाला उठत.
तुझा झालाय बाई. हा
माझ्या काय झालाय, तुझ्या काय झालाय.
वहिनी बघा काय पण बोलत
बघ नेहरू तारांगण तो तो बिल्डिंग ती ती समोरची. पण आता शो भेटायला पाहिजे बस.
ते काय बघू शकता.
बरा द्या बरा.
उतरलेलो आहे गाडी.
चाललेलं गाडीतून आता बघूया शो बघायला आता इच्छुक आहे मी. हेच बघू शकता आता आम्ही दीडचा शो बघत आहे, marathi 150 आहे तिकीट. बघू शकता आता, बघू शकता आता आम्ही एंट्री करतो आतमध्ये.
हे वा,
बघू शकता आतमध्ये आकाशगृहामध्ये घुसलेलो आहे. बघू शकता
अरे शो, अरे
हे बघा, यात जाणार आहे गाईस, मी यात जाणार आहे. काय रे, कसं वाटतंय मंगेश भाई <laughs> शो? हे बघ असा बघायचा आहे गाईस. शकता सभा तिकीट आहे तिथं.
ब्लॉगर आहे बघ.
आता आम्हाला वरती बघायला भेटेल शो.
बाहेर पाणी नाही करत.
खुर्च्या बघा गाईस, स्टेडियम मध्ये बसलेलो आम्ही.
बाहेर जा बघून या.
कतीचा शो आहे? कती
माग बघ कशी सीट होते. अरे चालू होईल आता.
आमदाराची पोरा आम्ही. बघू शकता आम्हाला ढगान दिसेल बघा वरती. मला दाखवतात आता. मला फोन जप्त नाही का करू बघतो बस.
मस्त marathi शो भेटलाय पण.
कुठलाही शो, नाव काय marathi?
शोचा नाव यो तात्या बिच्चू.
तात्या विंचू. आता तात्या विंचू म्हणा वरती भेटेल.
चष्मा बिस्मा घाला पाहिजे रे.
राग काल कोई
हे बघा, नाही दिसत ना, काला दिसत.
दिसतंय ना मग काय दिसतंय.
हा ठीक आहे, आधी चष्मा विचारले फर्स्ट मी पण पहिल्यांदा मुंबईला.
मी पण पहिल्यांदा आलोय. बघू आता लावल्यावर.
काय लोकेशनचं नाव सांग, प्रमोशन
लोकेशनचं नाव बोलता नाही याला.
काय काय सांग.
नेहरू तारांगण मराठीच बोल.
नेहरू तारांगण मुंबई. हा गाईज, आता हे बघू शकता इथं खुर्च्या आहेत सगळ्या. हा आता इथं माझी खुर्ची आहे, ही बघा कशी होतो. हे बघा असा बुक भेटतो तुम्हाला,
याच्यामध्ये मेनू दिलाय मला, काय काय ते खायला, चंद्रभजे, शेंगभजे,
मेनू दिलाय म्हणजे काय काय असणार. चंद्र बघायला भेटेल आम्हाला वरती डोक्यावर.
काय काय दिलंय काय माहिती नाही.
<laughs>
मरो या समजते काय दिलंय ते.
वाचा वाचा तारांगण प्रदर्शन.
प्रदर्शन.
हे बघा गाईस, हा या बघ, आई शपथ फिरतोय बघ कसा.
मंगेश पाणी पिवा गेलाय. हे मी फिरतायच वाटतंय. या इकडं आलोय आपले भीतींच्या माघारी. आरामशीर बसलो. खरोखर फिरतून का रे?
हा मग काय काय,
नाही नाही नाही, तू
तो फिरतोय पारता.
हा तो पत्ता फिरतोय.
अरे पण वाटतंय हो आपण फिरतो नाही असं वाटतंय.
नाही, व्हिडिओ
काय बसला वाटतंय?
हे बघ फिरतोय बघ काय दे पाणी का तिला
फिरतो नाही तर काय करू? का तिला तर काय
आवा 100 रुपये.
हे यो फिरतायच वाटतंय सगळा.
विराट कोहलीचा ब्रँड का?
पहिले आता नाही वाटत.
डायरेक्ट सेंटरला येतो.
आता लाईट घालवा बरं परत चालू.
लाईट घालव गाईस.
गाईस करा, लाईट घालवेल.
ते
मोबाईल बंद, मोबाईल बंद.
मोबाईल बंद जरी मोबाईल बंद काही. आता मी फोन बंद ठेवतोय. काही सांगले आहे नो खावाला बिवाला नो.
नमस्कार.
हां
ओनली वॉटर.
नेहरू तारांगणाच्या आकाशगृहामध्ये मी स्नेहा Khedekar आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करते.
Marathi show
thank you.
कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी काही सूचना आहेत. आकाशगृहामध्ये खाद्यपदार्थ वर्जित आहेत.
last bencher आपण असला तर देवाचा
जर आपण चुकून आपल्या बॅगेमधून काही खाद्यपदार्थ आणले असतील तर त्यांना बॅगेमधून काढू नका. तसेच आपल्याबरोबर लहान मुलं असतील आणि ते अंधार झाल्यावर अस्वस्थ होत असतील, रडत असतील, घाबरत असतील तर त्यांना आपण थोड्या वेळाकरता आकाशगृहाच्या बाहेर घेऊन जाणे म्हणजे इतरांना त्रास होणार नाही.
मोबाईल.
Okay thank you.
आकाशगृह.
Milky Way galaxy. या ताऱ्यांमध्ये आपल्या पूर्वजांनी काही आकार पाहिले ज्यांना आपण म्हणतो तारकासमूह, कॉन्स्टलेशन्स. तर इथे आहे वृश्चिक तारकासमूह, स्कॉर्पियस कॉन्स्टलेशन, जी एक राशी पण आहे. आधी सुमारे 50 तारकासमूहांची निर्मिती करण्यात आलेली आणि त्यांच्या भोवती काही दंतकथा रचण्यात आल्या.
त्यांना लक्षात ठेवण्यासाठी. त्यानंतर जसा अभ्यास वाढला, लोकांनी अजून तारकासमूह बनवल्या आणि आज अख्खं आकाश 88 तारकासमूहामध्ये विभाजलं आहे किंवा 88 कॉन्स्टलेशन्समध्ये आकाशाचं विभाजन करण्यात आलं आहे. वेब दुर्बिणीबद्दल विचारतात, तर ती जी दुर्बीण आहे ती या प्रकारे दिसते. तिने घेतलेलं पहिलं चित्र बघूया, जे ताऱ्यांचं जन्मस्थान आहे आणि या आधी कधीच न दिसणारे तारे या दुर्बिणीच्या सहाय्याने आज आपण बघू शकतोय, त्यांचा अभ्यासही करू शकतो. फक्त त्याचं बाहेरचे जे वातावरण आहे ते अंतराळात सुटत जातं आणि गाभा जो आहे तो आकुंचन पावतो आणि तो बनतो श्वेत बटुतारा, जिथे एक मोठा कृष्णविवर किंवा ब्लॅक होल आहे असं कळालं. आणि इव्हेंट होरायझन नावाच्या रेडिओ दुर्बिणीने काढलेला हा त्याचा फोटो. त्यानंतर पूर्वेच्या आकाशात शनी आणि मंगळची युती बघतोय आपण आणि त्याच्या मागोमाग शुक्र असेल, पण शुक्र दिसणं कठीण आहे. पण त्यानंतर सूर्योदय होईल आणि नवीन दिवसाची सुरुवात. तर सुप्रभात, गुड मॉर्निंग एव्हरीबडी. आता आपण फिल्म बघूया जी आहे वैश्विक.
सर्व 123 अंतराळवीर, स्त्री आणि पुरुष अंतराळ यानात शिरले आहेत आणि आता ते बंद करण्यात आलं आहे. संपूर्ण राष्ट्र त्या धाडसी वीरांना अभिवादन करत आहे जे अनंत काळच्या प्रवासाला निघाले आहेत. हे अंतराळयान त्याच्या अंतिम स्थानापर्यंत पोहोचण्याच्या कितीतरी अगोदर आता आपण जातोय शुक्राजवळ. आपण गुरुला ओलांडून जाऊ तेव्हा नाश्ता देण्यात येईल. हे जे सुंदर ढग तुम्ही पाहताय ते सल्फ्युरिक ऍसिडच्या थेंबांपासून बनले आहे. तो तिथे आपल्याला दिसतोय लाल ग्रह मंगळ, शुक्राच्या बरोबर उलटा. म्हणजे मंगळ हा एक थंड ग्रह आहे. पृथ्वीवरील वाळवंटासारखा दिसतो तो आणि त्याच्या पृष्ठभागावर धुळीचं वादळ घोंगावत असतं. तुमच्या दुर्बिणीतून पहा, इथे आपल्याला मंगळावरचा एक हॉलिडे रिसॉर्ट दिसतोय, पृथ्वीवरून आलेल्या पर्यटकांनी भरलेला. हा महाकाय ग्रह गुरु. तो लालसर ठिपका दिसतोय तुम्हाला, ते आहे गुरुवर सतत घुमणारं एक मोठं चक्रीवादळ.
ते पहा, आता आपण शनिग्रह आणि त्याच्या मनोहारी कड्यांच्या अगदी वरून चाललोय. ही कडी दिसायला रेशमासारखी मऊसूत वाटत असली तरी ती असंख्य बर्फाळ खडकांनी बनलेली असतात. धुळीच्या कणापासून ते दुमजली बंगल्यांच्या आकारमानाच्या.
आमचा बघून झालेला आहे, बघू शकता काय मोठी या आता तुम्ही बघा. आता आम्ही व्हिडिओ उतरवली, त्यातून बोलायला लागला, ए काय करतस? आम्ही म्हणलं, काही नाही करत. चल रे इथून. बाप JCB Poclain आमचीच आहे, वरती बघू शकता, जाऊ शकता तुम्ही आतमध्ये. हे लवकर या रे. काय आता आम्ही झालेला आहे आमचा शो.
बघा अकरा आहे का तकरा आहे अकरा.
थांब एक मिनिट, एक मिनिट थांब, बाहेर काढतो.
आता मी वाटतं थोडा वेळान इन करतो,
उलवे टाकते ना,
हे बघ
उलवे टाकते आहे.
थोड्या वेळाने इन करतो गाईस मी. आता बघू शकता, आता आम्ही दादरला जाऊ, नंतर तिथून अटल
बाहेर आणशे का असं आहे ना विषय.
31 किलोमीटर उलवा आहे.
सेतू इथं जाणार.
काय रे दिसत नाही. थांब
आता मॅपचा टाकलेला आहे लोकेशन
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
अटल सेतूसाठी. आता आम्ही जातो.
मॅप बघू दे अटल
बस जरा शो होता ते आता तुम्ही बघा, मी टाकणार आहे क्लिप, कारण की तिथं पण मामा आलता एक बोलायला.
हा
काय सर तुमचा
आलो तसाच, आलो तसाच.
चोरून आम्ही व्हिडिओ काढतो.
इकडे.
1 मिलियन व्ह्यूज झाले पाहिजे गाईस,
हा
आवरा शेअर करा. बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी किती वरती बघायला लागत होतं, मान दुखत होती.
जो खरा
हा
इकडे.
चला बाय.
एकदा अकुलाल तुला मी म्हणून.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबमध्ये दाबा बटन,
हिरा पन्नास जाऊ का नाही?
कोणाला काय होतं?
फुल सपोर्ट करा.
जिथं इज्जत नाही मला तिथं मी कशाला थांबू? तुझ्या बापाला नीट सांग, नाही तर त्याच्या घालीन डोक्यात बाबू.